अंबाजोगाई शहरात दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक शिवजयंती भव्य दिव्य प्रमाणात साजरी केली जाते. शहरातील हनुमाननगर भागात राहणारे जालिंदर आपेट यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी शिवजयंतीचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा केला जातो. आजही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शिवाजीदादा कुलकर्णी, लोकजनशक्ती पार्टीचे राजेशभाऊ वाहुळे, जालिंदर आपेट, अशोकराव हेडे, बाबा भिसे, शंकर भिसे, श्रीधर गरड, भास्कर भिसे, संजय सूर्यवंशी, पप्पू आपेट, विशाल शेवाळे आदींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. शहरातील कुत्तरवीर भागातून युवा कार्यकर्ते संतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्षापासून शिवजयंती भव्य प्रमाणात साजरी केली जाते. शहरातून मिरवणूकही काढली जाते. त्याचीही तयारी जोरात सुरू झाली असून संध्याकाळी भव्य अशी मिरवणूक निघेल. यामुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज तिथीप्रमाणे 33वं वर्ष आज शिवजयंतीचं हनुमाननगर इथं आम्ही दरवर्षी साजरी करतो. आता जालिंदर आपेट या शिवजयंतीचे आयोजक असतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक शिवजयंती आज आम्ही इथं जालिंदर आपेट यांच्या नेतृत्वाखाली साजरी केलेली आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.